राज्य सरकार लवकरच शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देणार आहे. राज्य सरकार हे सर्वात मोठं पाऊल उचलण्याच्या तयारीत आहे. थकबाकीदार शेतकरी आणि थकबाकीची माहिती जिल्ह्या जिल्ह्यातून मागवण्यात आली.
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे दहा मोठे निर्णय घेण्यात आले आहे. शेतकऱ्यांना तीन हेक्टरपर्यंत मिळणार आर्थिक मदत. एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचे सरकारचे पॅकेज जाहीर. एकोणतीस जिल्हे नुकसान बाधित. दोनशे त्रेपन्न तालुक्यामधील घर, विहीर, रस्ते तसेच शेतकऱ्यांना रबीच्या पेरणीसाठी मिळणार आर्थिक मदत. कर्जमाफीचे आश्वासन सरकार लवकरच पूर्ण करणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. नुकसानीच्या निकषामध्ये न बसणाऱ्या शेतकऱ्यांनाही आर्थिक मदत करणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री यांनी दिली. लाडक्या बहिणींची दिवाळी होणार अधिक गोड. राज्यातील सर्व पात्र महिलांना सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपयाचा हप्ता खात्यामध्ये जमा होण्यास आजपासून सुरुवात झाली आहे. अनेक महिलांना हप्ता जमा होण्याचा मेसेज देखील येत आहे. यावर्षी रब्बी पिकासाठी किमान आधारभूत किंमत एम एस पी मध्ये वाढ करण्यात आली आहे. त्यानुसार हरभऱ्याला पाच हजार आठशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलचा हमीभाव देण्यात आला, तर गव्हाला दोन हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटलचा एम एस पी हमीभाव देण्यात आला आहे. बाकीच्या पिकाचे हमीभाव तुम्ही या ठिकाणी बघू शकता. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेमध्ये महाराष्ट्रातील नऊ जिल्ह्यांची निवड करण्यात आली असून मराठवाड्यातील तीन जिल्ह्याचा समावेश करण्यात आला आहे. या योजनेनुसार धान्य पिकाची उत्पादन क्षमता वाढवणे हा मुख्य उद्देश आहे. राज्यात साखर उत्पादनात यंदा होणार घट. सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडल्याने अतिवृष्टीचा मराठवाड्यातील ऊस उत्पादनावर विपरीत परिणाम झाला आहे. शेकडो हेक्टर ऊस पिके पाण्याखाली आल्याने उत्पादन होणार कमी. आता ओबीसीचे वादळ रस्त्यावर, तर मुंबई, ठाणे, पुणे जाम करू. दोन सप्टेंबरचा तो शासन निर्णय रद्द करावा या प्रमुख मागणीसाठी आरक्षण बचाओ असा नारा देत नागपूर येथे सकल ओबीसी समाजामार्फत मोर्चा काढण्यात आला आहे. लोकांना नुसता कर्जमाफीचा नादच लागलाय असे वादग्रस्त वक्तव्य सरकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी केले. त्यामुळे संपूर्ण शेतकरी वर्गातून या वक्तव्यावर सडकून टीका करण्यात येत आहे. मुख्यमंत्र्यांसोबत भारतीय किसान संघाची शेतकऱ्यांच्या समस्याबाबत चर्चा मीटिंग. सध्या महाराष्ट्रामध्ये कोसळलेल्या नैसर्गिक आपत्ती व शेतकऱ्यांच्या गंभीर समस्या यांच्यापुढे मांडल्या. या बैठकीमध्ये मुख्यमंत्री, कृषी मंत्री आदी उपस्थित होते. तीन चार दिवसात मान्सूनची राज्यातून होणार एक्झिट. नैऋत्य मोसमी पावसाने महाराष्ट्राला तुफान झोडपून काढल्यानंतर आता पावसाने माघार घेण्यास सुरुवात केली आहे. मात्र परतीचा पाऊस पडण्याची शक्यता व्यक्त होत आहे.
मान्सून महाराष्ट्रातून परतला, मात्र राज्यामध्ये पावसाची उघडझीप राहणार. ऑक्टोबर हिटचा चटका वाढला असून बहुतांशी ठिकाणी कमाल तापमानामध्ये वाढ होणार आहे. उन्हाचा चटका कायम राहण्याचा अंदाज भारतीय हवामान खात्याने दिला आहे. देशातील कफ सिरप प्रकरणामध्ये जागतिक आरोग्य संघटनेने मागितला अहवाल. मध्य प्रदेशामध्ये विषारी कफ सिरपमुळे तेवीस बालकांचा मृत्यू झाला आहे. या घटनेने संपूर्ण देश हादरून गेला. यापुढील चौकशी सुरू आहे. ई केवायसी हे पारदर्शकतेचा भाग, अजित पवार यांचे स्पष्टीकरण. लाडकी बहीण योजनेच्या महिलांना ई केवायसी करणे आता बंधनकारक केले असून ई केवायसी करताना महिलांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. लाभार्थ्यांना आता दहा टक्के मोफत वाळू मिळण्याचा मार्ग मोकळा. महाराष्ट्र सरकारने गरिबांना घरकुल स्वप्नांना बळ देण्याकरिता लाभार्थ्यांना दहा टक्के मोफत वाळू देण्यासंबंधीचा शासनाने जी आर काढला आहे. एकही शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहणार नाही. आणखी काही तालुक्याचा भरपाईमध्ये समावेश होईल अशी माहिती महसूल मंत्री बावनकुळे यांनी दिली. अतिवृष्टीमुळे राज्यातील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम जमा करण्यात येणार आहे. धान उत्पादक शेतकरी अजूनही बोनसच्या प्रतीक्षेत. गडचिरोली जिल्ह्यातील तीन हजार सातशे ब्याऐंशी शेतकऱ्यांची यावर्षी दिवाळी अंधारात जाण्याची भीती, त्यामुळे शेतकऱ्यांना लवकरात लवकर भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात येत आहे. कांदा पिकावर बळीराजाने नाईलाजाने फिरवला रोटावेटर. कांदा पिकाचे आर्थिक नुकसान. अतिवृष्टी व खराब हवामानाचा शेतकऱ्यांना बसला दुहेरी फटका. दोन महिने कष्ट करून वाढवलेले कांदा पीक वाचवता न आल्याने शेतकरी आर्थिक हतबल. प्रधानमंत्री घरकुल आवासाच्या बांधकामांना लागला ब्रेक. सोलापूर जिल्ह्यातील अडीच हजार लाभार्थी अजूनही अनुदानाच्या प्रतीक्षेत. पैसा अभावी कामे थांबले. लाभार्थ्यांमध्ये नाराजी. तांत्रिक अडचणीमुळे येत आहे अडथळा. सोयाबीनचा एकरी उतारा तीन ते चार क्विंटल. सध्या राज्यामध्ये अनेक भागामध्ये सोयाबीन काढणीला वेग आला असून मात्र अतिवृष्टीमुळे व विविध बुरशीजन्य रोगामुळे सोयाबीनचा एकरी उतारा कमी झाला आहे. शेतकरी लागला रब्बीच्या तयारीला. अतिवृष्टीमुळे अनेक जिल्ह्यातील खरीप पिके कापूस, सोयाबीन, तूर, उडीद यासारखे पिकांचे मोठे नुकसान झाले. आता शेतकरी हे रब्बी पिकावर अवलंबून आहे. हळद उत्पादकाच्या आशेवर फिरले पाणी. पडलेल्या भाव वधारेना, शेतमालाची आवक मंदावली. शेतकऱ्यांचे पिवळे सोने म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हळदीला शेतकऱ्यांच्या अपेक्षेप्रमाणे भाव मिळत नसल्यामुळे शेतकरी होत आहे निराशा. डिजिटल सही अभावी दोन हजार घरकुल लाभार्थ्यांचे अनुदान रखडले. सोयगाव तालुक्यातील प्रकार. घरकुल योजनेच्या ऑनलाईन प्रणालीमुळे तांत्रिक अडचणीमुळे लाभार्थ्यांना लाडक्या बहिणींची चिंता वाढली. सर्व्हर चालेना आणि ओ टी पी येईना. योजना चालू ठेवण्यासाठी बहिणींची होत आहे धावपळ. त्यामुळे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे संकेतस्थळ दुरुस्ती करण्याची मागणी आता बहिणींकडून करण्यात येत आहे.
आरक्षण बचावासाठी आदिवासी समाजाचा उलगुलान मोर्चा. बंजारा समाज आणि इतरही समाजाचा समावेश एस टी अनुसूचित जमातीमध्ये करू नये या मागणीसाठी समस्त आदिवासी बांधवाकडून मोर्चा करण्यात येत आहे. शेतकऱ्यांना नुकसानीपोटी हेक्टरी साडेआठ हजार रुपये देण्यासाठी विशेष पॅकेजबाबत सरकारचा जी आर निघाला. रबीसाठी वेगळे दहा हजार रुपये शेतकऱ्यांना मिळणार. त्यामुळे राज्यातील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शेतकऱ्यांना हेक्टरी साडेआठ हजार रुपये देऊ नये तर सरसकट पन्नास हजार रुपयांची आर्थिक मदत करावी अशी मागणी आता राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत पीक विम्याचे प्रीमियम तीस टक्क्यांनी घसरले. विमा कंपनीचा संरचनात्मक बदल आणि जास्त किंमत धोरणामुळे लोकांनी पीक विमा योजनेमध्ये यावर्षी जास्त प्रमाणात सहभाग नोंदविला नाही. राज्यात दुग्ध व्यवसाय विकासासाठी अभ्यास समिती गठीत. राज्यात दूध व दुग्धजन्य पदार्थाची उत्पादकता वाढवण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या आर्थिक बळकटीसाठी राज्यस्तरीय अभ्यास समिती नेमण्यात आली. लाडक्या बहिणींनो, ई केवायसी करा अन्यथा दीड हजार रुपये विसरा. दोन महिन्याचा दिला वेळ. आधार कार्ड आणि मोबाईल नंबरद्वारे लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर जाऊन ई केवायसी करण्याची सुविधा उपलब्ध आहे. पीक नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांना एकशे पंचेचाळीस कोटी पस्तीस लाख रुपयांच्या निधीस वाटपास मंजुरी. शेतकऱ्यांनो, यादीत तुमचे नाव आहे का? जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये झालेल्या वाशिम जिल्ह्यातील पीक नुकसान भरपाईसाठी अखेर मान्यता देण्यात आली आहे. निकष बाजूला ठेवून शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या भागाची पूर परिस्थितीची त्यांनी केली पाहणी. ऑगस्ट महिन्यामध्ये पिकांचे नुकसान, शासनाकडून छप्पन कोटींचा निधी मंजूर. बीड जिल्ह्यामध्ये ऑगस्ट महिन्यात अवेळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटीद्वारे रक्कम होणार जमा, शेतकऱ्यांना दिलासा. राज्यात ओला दुष्काळ जाहीर करा. मागील काही दिवसापासून अनेक जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पावसामुळे अनेक शेतीपिकांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे राज्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी आता करण्यात येत आहे. आदिवासींचा बंजारा धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाला विरोध. बंजारा आणि धनगर समाजाचा अनुसूचित जमाती म्हणजेच एस टी प्रवर्गामध्ये समावेश करण्याच्या मागणीला आदिवासी समाजाकडून विरोध करण्यात येत आहे. यासाठी अनेक ठिकाणी मोर्चे काढले जात आहे. शासनाच्या लेक लाडकी योजनेद्वारे मुलींना मिळणार एक लाख रुपये. एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्मलेल्या एक अथवा दोन मुली असल्यास लेक लाडकी योजनेअंतर्गत मुलींना विविध टप्प्यामध्ये एक लाख रुपयाचे अनुदान देण्यात येत आहे. सोयाबीनच्या खरेदीला शुभारंभ झाला. यंदा सोयाबीनला चार हजार एकशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटलचा दर आहे. खाजगी खरेदी सुरू झाली आहे. मागील वर्षी चार हजार पाचशे रुपयापर्यंतचा दर सोयाबीनला मिळाला होता.
आता लाडक्या बहिणी कमवणार पैशावर पैसा. महिलांना व्यावसायिक चालना देण्यासाठी राज्य सरकारने प्रत्येक जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण पतसंस्था सुरू करण्याची घोषणा केली आहे. त्याद्वारे ग्रामीण व शहरी भागातील महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार. आता सिंचनाचा नवा अध्याय. वीज समस्येवर शेतकऱ्यांना सौर पंपाचा पर्याय. शेतकऱ्यांना वीज प्रश्नाचा ताण कमी करून पिकांना दिवसा पाणी.